प्रातरग्निं प्रातरिन्द्रगुं हवामहे प्रातर्मित्रावरुणा।
हरिओम, नमस्कार नक्षत्रप्रेमी लोक हो. आपल्याला माहीत आहे की ज्योतिषशास्त्राप्रमाणे ग्रह बारा आहेत. यापैकी गुरु, शनी आणि राहू एक वर्षापेक्षा जास्त काळ एका राशीमध्ये असतात. यामुळे दर महिन्याच्या किंवा वार्षिक राशी भविष्यामध्ये याचा आपण विचार इतर ग्रहांच्या सोबत करत नाही. वार्षिक भविष्य बघताना आपण त्याचा एकत्रित विचार करतो. प्रत्येक राशीला वेगवेगळ्या ग्रहांचं काय फळ मिळेल याचा विचार आपण म्हणजे शनी, गुरु किंवा राहूसारख्या हळूहळू फळ देणाऱ्या ग्रहांचा आपण वेगळा विचार करतो. या दृष्टीने आता जो राहू बदल होत आहे त्या राहू बदलाचा आपण विचार करत आहोत की याचा परिणाम प्रत्येक राशीवरती कसा होईल. राहूचं फळ देण्याची पद्धती जी आहे ती गुरु शनी सारखी बलवान फळ जरी राहू देत असला तरी त्याची पद्धती अकस्मात फळ देण्याची आहे. मग ते फळ शुभ असेल किंवा अशुभ असेल, हे फळ अकस्मात मिळते. विनंती आहे की हे जे राशी बदल आहेत ते आपण जन्मकुंडलीच्या माध्यमातून पाहावे. आपली जन्मकुंडली आपल्या हातात असावी. ज्यांना असं पाहता येणं शक्य नाही त्यांनी मग मात्र चंद्र राशीनुसार पाहावं. मेष राशीचं भविष्य आपण बघूया. मेष रास, आपली जन्मकुंडली पहा. या जन्मकुंडलीमध्ये तिसऱ्या स्थानामध्ये हा बदल झालेला राहू सात मार्च दोन हजार एकोणीसला येईल. या तिसऱ्या स्थानामध्ये राहू गेल्यानंतर ज्या काही गोष्टी घडणार आहेत त्याच्याविषयी माहिती घेऊ. आपण जर का क्रिएटिव्ह लेखक असाल, तिसरं स्थान हे लेखकांचं स्थान आहे, संवाद करण्याचं स्थान आहे, कम्युनिकेशनचं स्थान आहे आणि त्यामुळे जर का आपण लेखक असाल तर या दीड वर्षात आपल्याकडून खूप काही चांगलं लिहिलं जाईल. एखादं पुस्तक लिहिण्यासाठी हा काळ आपल्याला अतिशय अनुकूल आहे. सहसा मेष राशीचे लोक मोठं लिखाण करत नाही, परंतु आपण जर का स्फुट लिखाण स्फुट लेखन करत असाल, ब्लॉग लिहित असाल किंवा सोशल मीडियावरती लिहित असाल तर या काळामध्ये आपल्याला भरपूर लाईक्स मिळतील, आपलं लेखन लोकांना आवडेल, अशा पद्धतीचे योग आहेत. आपण जर का कम्युनिकेशन क्षेत्रामध्ये काम करत असाल तर या क्षेत्रामध्ये आपली प्रगती होईल. आपण कम्युनिकेशन क्षेत्रात इलेक्ट्रॉनिक्समध्ये काम करत असाल तर त्याचे तंत्र तुम्हाला चांगले आत्मसात करता येईल, जेणेकरून आपण समजा मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन डेव्हलपमेंट करत असाल तर त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळेल. किंवा कम्युनिकेशन क्षेत्रातले जर का सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट करणारे असाल तर त्यामध्ये सुद्धा आपली प्रगती होईल. अजून यापेक्षा वेगळे करत असाल तर तिसरे स्थान हे धाडसाचे स्थान सांगितलेले आहे आणि हा जो राहू आहे तिसऱ्या स्थानातला हा आपल्याला धाडस करण्यासाठी प्रवृत्त करेल आणि धाडस केल्याने काही गोष्टी साध्य होतील. तिसरा राहू भावंडांच्या दृष्टीने फारसा चांगला नसतो.
काही आपल्या भावंडांना त्रास होईल असं दीड वर्षात घडू शकेल आणि म्हणून त्यांच्याकडे लक्ष द्यावे लागेल. क्वचित हा राहू भावंडांची चांगली प्रगतीसुद्धा दर्शवू शकेल आणि प्रगती होताना त्यांना काही त्रास होऊ शकेल, अशा पद्धतीचं फळ या काळामध्ये मिळू शकेल. ज्या वेळेला राहू तिसऱ्या स्थानी जाणार आहे त्याच वेळेला आपल्या धर्मस्थानी किंवा नवव्या स्थानी केतूसुद्धा जाणार आहे. धर्मस्थानी आलेला केतू आपली अध्यात्मातली गती वाढवणार आहे. आपण जर का धार्मिक असाल तर आपण तीर्थयात्रा करू शकाल. मनात आणाल तर एखादी लांबची तीर्थयात्रा या दीड वर्षाच्या काळामध्ये आपल्याला मिळेल. संतांचा सहवास मिळेल. आपण धर्मकार्यामध्ये सहभागी व्हाल. आपल्या हातून पूजा, यज्ञ यासारखे धार्मिक कृत्य होतील. आपण जर नियमित जप, ध्यान या मार्गाने जात असाल तर या दीड वर्षामध्ये सद्गुरूंचे मार्गदर्शन आपल्याला नक्की लाभेल. काही मेष राशीच्या लोकांना या दीड वर्षामध्ये अध्यात्म विषयात प्रचिती येऊन या विषयामध्ये रुची वाढण्याची शक्यता आहे. आजवर त्यांनी कधी आध्यात्मिक वाचन केलं नसेल किंवा ध्यान, जप असं काही केलं नसेल, परंतु संतांच्या सहवासात आल्यानंतर वैराग्यवृत्ती निर्माण होतात आणि याचा अनुभव आपल्याला येईल. त्या संतांचं किंवा ज्येष्ठांचं मार्गदर्शन लाभेल. मेष राशीच्या लोकांना राहू आणि केतू अशी व्यवहारिक आणि आध्यात्मिक दोन्ही प्रकारची फळं देणार आहे. शुभम भवतु. आता बघूया वृषभ रास. आपल्या राशीच्या लोकांना राहू धनस्थानातून जाणार आहे, कुटुंबस्थानातून जाणार आहे. हे स्थान खाण्यापिण्याच्या सवयी, संपूर्ण कुटुंब, संचित रोकड धन म्हणजे लिक्विड कॅश यासाठी ओळखलं जातं. राहू धनस्थानी असताना ज्या लोकांना मांसाहार आवडतो त्यांना तो न चुकता आवर्जून करावासा वाटेल. वृषभ राशीच्या लोकांनी या काळात कॅशच्या संदर्भात व्यवहार करताना काळजी घेणं आवश्यक आहे. खोट्या नोटा मिळणे, नोटा मोजताना चूक होऊन जास्त रक्कम घेण्याच्या ऐवजी कमी रक्कम घेतली जाणे, बँक बुडाल्याने मुदत ठेव अर्थात फिक्स्ड डिपॉझिट बुडणे अशा प्रकारचे धोके निर्माण होऊ शकतात. आजकाल क्वचितच ए टी एममधून पैसे न येता मात्र पैसे तुमच्या अकाउंटला पडतात असा प्रकार होतो. हे झाल्यानंतर नेमकं काय करायचं हे वृषभ राशीच्या लोकांनी जागरूक राहून ते माहीत करून घेणं या दीड वर्षाच्या काळात आवश्यक आहे. आजकाल इंटरनेटवरूनही फसवणुकीचे प्रकार वाढले आहेत. अशा वेळेला योग्य ती खबरदारी घेण्याची आवश्यकता आहे, कारण फसवणुकीचे दुसरे नाव राहू आहे. गुन्ह्याचा मागमूस न ठेवता अत्यंत शिताफीने फसवणूक करणारे लोक वाढत आहेत आणि यामुळे व्यवहारात वृषभ राशीच्या लोकांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. वृषभ राशीचे लोक मूळचे हुशार असतात, व्यवहारामध्ये अत्यंत कुशल असतात, त्यामुळे त्यांनी फार भीती बाळगण्याची ग गरज नसली तरीसुद्धा सावधानता बाळगण्याची आवश्यकता आहे. घरगुती स्तरावरती वृषभ राशीच्या लोकांना काही चिंता सतावतील, घरातल्या लोकांच्या विचित्र वागण्याचा त्राससुद्धा होण्याचा संभव आहे. त्याचबरोबर दात, घसा याच्या आरोग्याबाबत सुद्धा जागरूक असण्याची आवश्यकता आहे. नाहीतर दातांकडे लक्ष दिलं नाही तर पायोरिया, मुखदुर्गंध अशा रोगांना आपण बळी पडे पडू नये असं जर का वाटत असेल तर या काळामध्ये दिवसात दोन वेळा दात घासणे ही सवय लावून घेणे आवश्यक ठरेल.
ज्यांच्या मूळ जन्मकुंडलीमध्ये कुटुंबस्थानी राहू आहे त्यांना वरील परिणाम जरा जास्त दिसतील. ज्यांच्या जन्मकुंडलीमध्ये धनस्थानी पितृदोष दाखवणारे ग्रह आहेत अशांना सुद्धा जास्त त्रास होऊ शकतो. वृषभ राशीच्या लोकांनी धनस्थानामधून होणारे राहूचे भ्रमण हे सर्वथा शुभ नसते असं लक्षात ठेवावं. आणि जर आपला कौटुंबिक त्रास सुरू होऊन वाढ वाढला आहे असा जर का अनुभव येत असेल तर नवग्रह पीडा स्तोत्रामधील हा मंत्र जपावा आणि त्याचा अनुभव जरूर करावा. मंत्र असा आहे, महाशिरा महावक्त्रो दीर्घदंष्ट्रो महाबला अतुनशोत्र केशस्य पीडा हरतु मे शिखी. पुन्हा एकदा म्हणतो, महाशिरा महावक्त्रो दीर्घदंष्ट्रो महाबला अतुनशोत्र केशस्य पीडा हरतु मे शिखी. या राहूची पीडा हरण करावी अशी प्रार्थना या मंत्रामध्ये आहे. आता वृषभ राशीच्या लोकांना केतूचं काय फळ मिळेल? जेव्हा राहू बदलतो तेव्हा केतूचं सुद्धा त्याच दिवशी राशी बदल होतो प्रत्येक राशीसाठी, आणि म्हणून केतूचं फळ आपण सुद्धा बघूया. केतूचं भ्रमण आपल्या राशीमधला अध्यात्म त्रिकोणातल्या महत्त्वाच्या अष्टमस्थानामधून होणार आहे. अष्टमस्थान म्हणजे मृत्यूस्थान म्हणून ओळखले जाते. या स्थानी केतू आला तर काहीतरी शारीरिक पीडा दीड वर्ष त्रास देतील. ज्यांच्या कुं जन्मकुंडलीमध्ये मुळात पापग्रह अष्टमस्थानी असतील त्यांना हा जरा त्रास जास्त होऊ शकतो. चांगली बाजू म्हणजे अष्टमस्थानातला केतू असताना उत्तम योगाभ्यास होऊ शकतो. ज्यांनी आजपर्यंत योगाभ्यास शिकलेला आहे, योगाभ्यासाची ज्यांना आवड निर्माण झालेली आहे, अशांनी या दीड वर्षाच्या काळामध्ये योगाभ्यास प्रगती होण्यासाठी नियमितता ठेवण्याची आवश्यकता आहे. ज्यांनी योगासने, प्राणायाम, ध्यान याचा अभ्यास सुरू केला आहे त्यांची या काळामध्ये चांगली प्रगती होईल आणि योगाभ्यास करताना अनुभव येणं अपेक्षित आहे आणि अनुभव आला की उत्साह वाढतो, या दृष्टीने हा काळ चांगला जाईल. जर आपल्याला शारीरिक पीडा जास्त आहे असा अनुभव आला तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, त्याचबरोबर केतूचा पीडाहार स्तोत्रातील मंत्राचा सुद्धा अनुभव घ्यावा. हा केतूचा पीडाहार स्तोत्रातला मंत्र असा आहे, अनेक रूप वर्णेश शतशोत सहस्रशा उत्पात रूप जगता पीडा हर तुमे तमा. पुन्हा एकदा मंत्र म्हणतो, अनेक रूप वर्णेश शतशोत सहस्रशा उत्पात रूप जगता पीडा हर तुमे तमा. वृषभ राशीच्या लोकांना आरोग्याचे जर का प्रश्न झाले तर त्यांनी ह्या मंत्राचा जप करावा आणि आपला अनुभव कळवा. आता जाऊया मिथुन राशीच्या लोकांकडे. मिथुन राशीच्या लोकांना राहूच्या राशी बदलाचे विशेष फळ मिळणार आहे. असं म्हटलं जातं की माणसाच्या व्यक्तिमत्वामध्ये बदल होण्यासाठी बारा वर्ष प्रयत्न करावे लागतात आणि रोज या दृष्टीने प्रयत्न केल्यानंतर व्यक्तिमत्वामध्ये काही बदल झालेले, माणसाच्या व्यक्तिमत्वामध्ये काही बदल झालेले दिसतात. आणि जर का लग्नस्थानातून मिथुन राशीच्या राशीच्या लोकांच्या लग्नस्थानामधून राहू जाणार आहे आणि त्यामुळे माणसाच्या व्यक्तिमत्वात फार प्रयत्न करता बदल दिसतात. सामान्य माणूस असेल तर तो माणूस चाणाक्ष होतो आणि चाणाक्ष आहे तर संधीचा फायदा घेण्यासाठी तो संधी साधू होतो किंवा ऑपॉर्च्युनिस्टिक होतो असं म्हणतात.
हे चांगलं आहे का वाईट आहे याची चर्चा करण्यासाठी आज आपण इथे चर्चा करत नाही आहे. हा बदल निश्चित होतो. मुख्य म्हणजे हा बदल माणसाच्या अत्यंत कमी प्रयत्नात किंवा नकळतसुद्धा होतो. यासाठी पर्सनॅलिटी काही पर्सनॅलिटी ट्रेटचा माणूस त्याग करतो. इतरांच्या दृष्टीने तो भ्रष्ट होतो, कारण हा माणूस एखाद्या प्रसंगात काय भूमिका घेतो हे त्याच्या व्यक्तिमत्वानुसार ठरलेले असते. जेव्हा हाच माणूस तशाच प्रसंगी विसंगत म्हणजे वेगळी भूमिका घेतो तेव्हा इतरांना धक्का बसतो आणि जगावेगळे करून दाखावे अशी इच्छा या काळामध्ये अनेक लोकांना होत असते. या काळामध्ये राहूच्या अंमलाखालील विद्या शिकणे, जसं तंत्र, मंत्र, जादूटोणा यासारख्या विद्या शिकाव्याशा वाटतात. मूळ प्रवृत्तीमध्ये याचा लोक उपयोग करताना दिसतात. सात्विक लोक सात्विक लोक स्पर्शाने रोग बरा करण्याची विद्या शिकतील, तर राजस लोक नजरबंदी शिकतील, तर तामसी लोक पिशाच्य विद्येच्या नादी लागतील. अशा प्रकारची फळं राहूची ही बघायला मिळतात. आता मिथुन राशीच्या लोकांना केतूची कशी फळं मिळतील ते पाहू. धनु राशीमध्ये जसा मिथुनेमध्ये राहू जाणार आहे तसा प्रत्येकाच्या धनु राशीमध्ये केतू जाणार आहे. वृष मिथुन लग्नाच्या लोकांना हा केतू सप्तमस्थानी जाणार आहे. केतू हा प्रवासाच्या स्थानी असल्यामुळे हा प्रवास पुढचे दीड वर्ष दर्शवतो. हा प्रवास शुद्ध तीर्थयात्रा किंवा व्यापार अशा स्वरूपाचा नसून कशापासून तरी पळ काढण्यासाठी केलेला असतो. संसारात त्रासलेला माणूस जोडीदाराच्या वैवाहिक जोडीदाराच्या विक्षिप्त वागण्याला कंटाळून नोकरी व्यवसायात प्रवास करण्याची संधी शोधत राहतो. अनेकदा हा केतू सप्तमस्थानी आला असता अनेकांना कोर्ट कचेऱ्यांना तोंड द्यावे लागते. सप्तमस्थानी केतू आला असताना विवाहाच्या वयात अनेकदा विवाह टाळण्याचा कल माणसाचा असतो. मूळ कुंडलीमध्ये सप्तमात केतू असेल तर हा केतू विवाह टाळण्याच्या निर्णयाला प्रोत्साहन देईल. मिथुन रास लग्नी असणाऱ्या लोकांना त्यांच्या वर सांगितल्याप्रमाणे ही अशी मिश्र फळं मिळणार आहेत. म्हणजे ही शंभर टक्के शुभ आहेत अशातला भाग नाही, शंभर टक्के अशुभही असल्याच्या आहेत असं नाही. कशी मिळत आहेत अनुभव घ्या. शुभम भवतु. अजून एक पुढे व्हिडिओ येणार आहे ज्याच्यामध्ये तीन तीन राशीचं, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये कर्क, सिंह आणि कन्या राशीचं राहू बदलाचं भविष्य आपल्याला ऐकायला मिळेल. नक्षत्र प्रकाशशी जोडले जा. आजपर्यंत जर का नक्षत्र प्रकाशला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, बेलचे बटन दाबा आणि हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला का नाही मला जरूर कळवा. धन्यवाद. ज्यांना माझी वैयक्तिक सेवा हवी आहे, ज्योतिषशास्त्रविषयक सल्ला हवा आहे, त्यांनी खाली दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरचा वापर करावा. व्हॉट्सअपवरती आपली जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मस्थळ कळवावी, म्हणजे मी आपल्याला सल्ला देऊ शकेन. धन्यवाद.